कसे आहात क्रिकेट प्रेमींनो आणि कसे आहात मित्रांनो? तुमचं स्वागत आहे prafulla maske YouTube चॅनलमध्ये. दिल से क्रिकेट. दिल से क्रिकेट म्हणजे क्रिकेट जगतामधील चालू घडामोडींवरती घेतलेला आढावा. तर मित्रांनो, सिडनी टेस्ट 5व्या कसोटी दरम्यान भारतीय संघाची फलंदाजी थोडीशी गडबडली. 188 रनावरती ऑलडाऊन झाली टीम. पण मी याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं मित्रांनो की 100वरती 5 आऊट असताना की हा स्कोअर जो आहे तो चांगला आहे, कारण जे पिच आहे ते फास्ट बॉलिंगला खूप मोठ्या प्रमाणात साथ देत आहे. कारण पहिल्या दिवशी ऑस्ट्रेलियन पेस बॉलिंगचा सामना करणं, तेही ऑस्ट्रेलियन खेळपट्ट्यावरती, हे खूप अवघड असतं मित्रांनो. आणि जे कोणी फलंदाज ते सामना करतात, आपल्याला पाहताना हे खूप इझी वाटतं, पण जे टर्न होतात, बॉल स्विंग होतात, त्याच्यासमोर फलंदाजी करणं खरंच इतकं अतिशय अवघड आहे. तरी देखील भारतीय संघाने 188 हा सन्मानजनक स्कोअर म्हणावा लागेल. पण मित्रांनो, ह्या 188 रन ज्या झाला त्यामध्ये सर्वात सिंहाचा वाटा उचलला तो म्हणजे ऋषभ पंतने. 86 बॉलमध्ये 40 रनची खेळी ऋषभ पंतने केली, 3 चौकार आणि 1 षटकारांच्या मदतीने. पण ही खेळी खरंच खूप श्रेष्ठ खेळी आहे मित्रांनो. मेलबर्न येथे झालेल्या चौथ्या कसोटी दरम्यान ऋषभ पंत ज्या चुकीच्या पद्धतीने आऊट झाला होता दोन्ही डावामध्ये, त्यामुळे त्याला खूप प्रमाणात ट्रोल करण्यात आलं होतं. स्वतः सुनील गावस्करांनी स्टुपिड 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 असे शब्द वापरले होते त्याच्या चुकीच्या फटक्यांबद्दल. आपण एवढ्या लांब आहोत ऑस्ट्रेलियन त्या ग्राउंडपासून आणि तिथल्या तिथं तो ऋषभ पंत गावस्कर खूप जवळचं अंतर आहे त्या ठिकाणी, तर त्याला किती त्रास झाला असेल मित्रांनो. आपण थोडंसं विचार केला पाहिजे की प्रत्येक खेळाडू इंटरनॅशनल लेवलवरती खेळतो, तो बेजबाबदार नसतो. बहुतेक ऋषभ पंतला त्यावेळेस असं वाटलं असावं की त्याचे जे फटके आहेत ते नॅचरल आहेत आणि त्याला ती सांगड आता त्यानं घातलेली आहे असं मला वाटतं. सांगड म्हणण्यापेक्षा त्याने स्वतःला एवढं नियंत्रित ठेवलेलं आहे या खेळीदरम्यान मित्रांनो की त्याचं वर्णन शब्दामध्ये त्याची स्तुती करता येणार नाही अतिशय. कारण ऋषभ पंतचं जे नेचर आहे बॅटिंगचं ते प्रत्येक बॉलला हिट करण्याचं आहे, तुम्ही पाहिलेलं आहे. तो पिचवरती असा थांबू शकत नाही. तुम्ही ॲडम गिलक्रिस्टला सांगू शकत नाही की तू येऊन रिलॅक्समध्ये खेळ, किंवा सनत जयसूर्या, क्रिस गेल आणि त्या पटरीत मोडणारा हा फलंदाज आहे आपला ऋषभ पंत. पण त्यानं स्वतःला टीमच्या हितासाठी इतकं कंट्रोलमध्ये ठेवलं. काल 88 चेंडूमध्ये तो कमीत कमी 80 रन तरी मारू शकला असता, पण त्याने फक्त रन काढले 40, म्हणजे निम्म्याच्या वर चेंडू त्याने खेळून काढलेले आहेत. तर अशा प्रकारची इनिंग ऋषभ पंत खेळतोय म्हणजे त्याची परिपक्वता, ॲक्च्युली तो परिपक्व आहेच, पण काही वेळेला काय होतं मित्रांनो, आपला जो स्वभाव असतो त्यानुसार माणूस वागत असतो. त्याच्या बॅटिंगचा जो स्वभाव आहे, माणसाचा म्हणत नाही आहे मी, त्याच्या बॅटिंगचा जो स्वभाव आहे तो हार्ड हिटिंगचा आहे. पण त्यानं टीमसाठी काल स्वतःला खूप कंट्रोल केलं आणि त्याच्या 40 रनमुळंच आपण 188 धावांचा पल्ला गाठू शकलो आहे मित्रांनो.
कारण प्रत्येक बॉल पुढ्यामध्ये येतोय, पण त्याला तो तटावून प्लेड करून काढतोय. किती त्याने कंट्रोल केलं असेल मित्रांनो. जबरदस्त खेळी म्हणावी लागेल, जबरदस्त म्हणजे जबरदस्तपेक्षा भारी खेळी म्हणावी लागेल मित्रांनो. कारण ऋषभ पंतला या गोष्टीची जाणीव होती किंवा आहे की ही जी माझी छोटी काही इनिंग असते ना, ही टीमवरती खूप मोठा इम्पॅक्ट पाडणार आहे. जेवढा जास्त वेळ मी पिचवरती टिकेन तेवढं माझ्या टीमसाठी चांगलं आहे, हे त्याला चांगलं माहीत होतं मित्रांनो. ज्यावेळेस काल ऋषभ पंत आपली इनिंग खेळत होता त्यावेळेस ऑस्ट्रेलियन पेस अटॅकमधील पॅट कमिन्स आणि बोलंडचे बॉल त्याच्या डोक्यावरती येऊन आदळत होते, पाठीला लागत होते, त्याच्या पायाला लागत होते. तरी देखील त्याने आपला संयम अजिबात ढळू न देता मला माझ्या टीमसाठी या पिचवरती थांबावंच लागणार हा दृढ निश्चय करून आलेला ऋषभ पंत एकदम जबरदस्त खेळी साकारत होता. मला या ठिकाणी असे वाटते मित्रांनो, या त्याच्या 40 रन नव्हत्या, हे त्याच्या शतकाच्या बरोबरीच्या 40 रन होत्या. आणि ऋषभ पंतची ती जबरदस्त अशी खेळी पाहून मला जेम्स बॉन्डच्या पिक्चरमधील एक सीन आठवतो. जेम्स बॉन्ड आणि त्याची हिरोईन कारमध्ये बसलेले असतात, बुलेट प्रूफ कार असते आणि त्या कारला चारी बाजूंनी म्हणजे चोहो बाजूंनी विलन्स गोळ्या घालत असतात, वेपन्स, खतरनाक अशा वेपन्सनी त्या कारवरती हल्ला करत असतात. पण जेम्स बॉन्ड त्याच्याकडेही वेपन असताना तो अजिबात त्याच्या वेपनमधून गोळ्या घालत नाही किंवा कारच्या बाहेरून त्यांचा प्रतिकार करण्याचा प्रयत्न करत नाही. हे पाहून त्या हिरोईनला आश्चर्य वाटते आणि ती हिरोईन त्याला विचारते, तुझ्याजवळ ही वेपन्स आहे, कदाचित त्यांच्यापेक्षा मोठं वेपन आहे तुझ्याकडे, पण तू का हल्ला करत नाहीस, प्रतिउत्तर का देत नाहीयेस, एवढा शांत का आहेस? त्यावेळेस जे जेम्स बॉन्ड बोलतो मित्रांनो ते अतिशय सूचक आहे. तो म्हणतो की नाही, मला माझा संयम टेस्ट करायचा आहे, मी किती प्रमाणात शांत बसू शकतो, शांत राहू शकतो हे मला पाहायचं आहे. तू हे गोळ्याचे आवाज ऐकत आहेस, चारी बाजूने आपल्या कारवरती गोळ्या येऊन आदळत आहेत, हे किती वेळ करतील, हे किती वेळ हे चालणार यांचं नाटक, हे मला पाहायचं आहे. म्हणजे मी माझा संयम टेस्ट करतोय. जर मला वाटलं तर मी फक्त 10 सेकंदांमध्ये या सर्वांना संपवू शकतो, पण मी माझा संयम टेस्ट करतोय. जर भारतीय संघाने हा कसोटी सामना जिंकला तर या ऋषभ पंतच्या खेळीला खूप मोठं महत्त्व प्राप्त होणार आहे मित्रांनो. तर आपल्या टीमसाठी, आपल्या देशासाठी आपल्या फलंदाजीच्या स्टाईलच्या एकदम विरुद्ध जाऊन शांत आणि संयमी अशी खेळी जी ऋषभ पंतने केली, त्या खेळीबद्दल तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट क्रिकेटिंग व्हिडिओमध्ये. बाय.